नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की बलिदान मासाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे फाल्गुन महिन्याच्या प्रारंभालाच आपण balidan mass पाळतो प्रत्येक वर्षी. मी मागच्या वर्षीपासून करतोय, तर या वर्षीपासून आशिष, मी आणि विकास पण करतोय. सो बलिदान मासाला तुम्हाला माहीतच असेल की छत्रपती संभाजी महाराजांची जी क्रूर हत्या केली औरंगजेबांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांसाठी आपण हा balidan mass पाळतो जवळजवळ 30 दिवसांचा. म्हणजे यावर्षी 28 फेब्रुवारी ते 29 मार्च असा हा balidan mass आहे. आणि balidan mass म्हणजे बऱ्याच गोष्टी, म्हणजे आपण balidan mass कसा पाळावा मी एक मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं आणि या व्हिडिओमध्ये पण सांगेन की balidan mass म्हणजे आपल्या आवडत्या गोष्टींचा त्याग करणे. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा शेवटचा काल हा फार वाईट होता, कारण की म्हणजे त्यांच्यावर खूप अत्याचार झाले. तर त्यांच्या त्यागाची, त्यांच्या बलिदानाची जाणीव व्हावी म्हणून आपण हा balidan mass पाळतो. आणि बलिदान मासामध्ये म्हणजे आपण चहा वगैरे न पिणे, गोडधोड न खाणे, नवीन वस्तू खरेदी न करणे, परत सर्वात मेन गोष्ट म्हणजे डोक्यावरली केस काढणे, म्हणजे मुंडन करणे आणि मुंडन करून आणि त्यातल्या त्यात पण शेंडी ठेवणे, अशा काही मुख्य गोष्टी आहेत ज्या बलिदान मासामध्ये पाळल्या जातात. आणि बघू शकता चप्पल पण नाही घातलेली आहे. तर मी माझ्याकडून जेवढं होईल ना तेवढं बलिदान मासामधले जेवढे नियम आहेत तेवढे पाळतोय. आणि त्याच्यातला मेन जी गोष्ट आहे म्हणजे मुंडन करणं, तर त्याच्यासाठीच मी चाललो आहे. आशिष पण येतो सोबत आणि विकास भाऊनी पण कालच मुंडन केलेलं आहे. ॲक्च्युली आम्ही जो दुर्गाडीजवळ आपला गणेश घाट आहे तिकडे जाणार होतो. सर्व आपल्या कल्याणच्या शिलेदारांचा सर्वांचा सामूहिक मुंडन होता. जवळजवळ 70 ते 80 लोक तिथं मुंडन करणार आहेत, पण ॲक्च्युली ते रविवारी करणार आहेत आणि मला फ्रायडेला सुट्टी असते म्हणून मी आज सलूनमध्ये जाऊन करणार आहे. जर रविवारी सुट्टी असते तर नक्की तिकडेच गेलो असतो मी. सो जाऊया आता, आशिष वेट करतो आपलं तिकडे. तर मित्रांनो फायनली आलोय सलूनमध्ये आणि आपला आशिष भाऊ आता पहिले मुंडन करणार आहे. आशिष बाबा.
तर मित्रांनो, फायनली आमचं मुंडन करून झालं आहे आणि आम्ही आलोय, कुठं आलो आपण?
विकासला भेटायला.
विकासला, ज्याने कालच मुंडन केलं आहे. ॲक्च्युली त्याचा आज ऑफिस होता आणि बघू शकतो ह्यो आज विकासचा ऑफिस आहे आणि तो आज ऑफिसला गेला आहे. आणि मेन ही इम्पॉर्टन्स आहे, विकास पहिले म्हणजे विचार करत होता की बाबा मी मुंडन केलं तर ऑफिसला वगैरे कसं जाऊ. तर त्याला मी एकच सांगितलं की बाबा तू जाशील ना तर डायरेक्ट सांग की आमच्या घरातला कोणतरी ऑफ झाला आहे त्याच्यामुळं, आणि आपल्या राजांचं नाव सांग. कारण की बरं आता छावा चित्रपट बघितला आहे ना बरं, तर सर्वांना समजलंच असेल की balidan mass म्हणजे काय असतं ते. आणि खरंच त्याग, बलिदान मासमध्ये मुंडन करणं ही मेन गोष्ट आहे. कारण की जर आपण सर्वांना केस सर्वात जास्त प्रिय असतात, बरोबर आहे की नाही?
हो.
सर्वांना मेन केस जास्त प्रिय असतात आणि याचा आपण त्याग करू शकतो तर आपण कोणती पण गोष्ट करू शकतो. म्हणजे बलिदानमध्ये मासमध्ये हीच गोष्ट मेन आहे की आपण काय काय त्याग करू शकतो. आणि हे balidan mass म्हणजे राजांसाठी नाही, आपण स्वतःसाठी करतोय. म्हणजे एखादा प्रसंग आपल्यावर आला का त्याच्यातून बाहेर कसं निघायचा याची एक तयारी होते आपल्या स्वतःकडून. स्वतः वेट करतो विकासचा आणि मग विकास आल्यावर त्याच्या मनातील दोन शब्द तुम्हाला ऐकवायचे म्हणून थांबलोय आम्ही इथं विकासच्या कंपनीजवळ आलं. आणि नंतर घरी गेल्यावर मग जे आपण बलिदान मासमध्ये अजून काय काय करतात ते मी तुम्हाला दाखवेन. आपला विकास भाऊ आलेला आहे आणि आम्ही तिघं जण यावर्षी balidan mass पाळणार आहोत आणि तिघांनी मुंडन पण केलं आहे. आणि विकास भाऊ त्याच्या मुखातून दोन शब्द सांगेल बलिदान मासाबद्दल.
Balidan mass म्हणजे <clears throat> Balidan mass म्हणजे म्हणजे आपल्या राजाने जे 40 दिवस अत्याचार केले, सहन केले, त्याच्यासाठीच पाळावे खरं तरी.
जोरात बोल जरा.
हम्म.
कारण राजाने आपल्या एवढ्या प्राणाचे प्राण दिले, योगदान दिले आपल्यासाठी, आपल्या हिंदू धर्म टिकवण्यासाठी, आपण आपले स्वराज्य टिकवण्यासाठी दिले.
एवढं बलिदान दिलंय. त्यांच्यावर होणारे अत्याचार.
आणि मेन बरीच लोक balidan mass पाळतात पण काही जण मुंडन करायला खूप लाजतात. पण मी एकच सांगेन की बाबा आपला राजाने आपल्यासाठी प्राण दिले तर आपण त्यांच्यासाठी केस नाही देऊ शकत का आपली? सो असं आता विकासच्या बद्दल पण त्याच्या मनात खूप आहे बोलण्यासारखा, पण तो बोलत नाहीये. काल रात्री पण खूप भावूक झालेला तो जेव्हा आम्ही त्याचं मुंडन करत होतो तेव्हा. मित्रांनो, बलिदान मासाची सुरुवात करताना प्रथमतः ही बलिदान मासची प्रतिमा आहे ती आपल्याला स्थापन करायला लागते. आणि बघू शकता ही मी अशी जागा निवडलेली आहे आणि 30 दिवस ही प्रतिमा इथंच राहणार आहे आणि हिच्या समोर अखंड तेव्हा तसं दिवा ठेवायला लागेल. आणि मी खालीच झोपणार आहे चटईवर, बेडचा वापर नाही करायचा. तर अशा काहीशा बऱ्याचशा गोष्टी आहेत म्हणजे ज्याचा आपल्याला त्याग करावा लागतो या बलिदान मासमध्ये. म्हणजे प्रत्येकावर आहे, काही जण गोड नाही खात, काही जण समजा चप्पल नाही घालत, अशा बऱ्याचशा गोष्टी आहे. आणि आपण सर्व पण पाळू शकतो किंवा किमान त्याच्यातली एक तरी गोष्ट करायची असते. सो मी सर्वच ट्राय करणार आहे. स्वतः करूया आपण प्रतिमेची स्थापना पहिला.
तर मित्रांनो, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात जो balidan mass पाळला जातो त्याचं संपूर्ण श्रेय श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांनाच जातो. कारण की त्यांनीच ही प्रथा चालू केली की ज्या राजांनी आपल्यासाठी एवढं सोसलं त्याच्यासाठी हा balidan mass आपण संपूर्ण देश पातळीवर पाळला गेला पाहिजे. आणि त्यांचे प्रयत्न खूप चांगले चालू आहेत की संपूर्ण देशभरात की आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो समजला गेला पाहिजे. त्यासाठी त्यांनी हा balidan mass चालू केला आहे. आणि balidan mass म्हणजे प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवसाचा एक एक श्लोक असतो. आणि त्याच्या अगोदर तुम्हाला बलिदान मासमधलं पत्रक आहे ते तुम्हाला वाचून दाखवतो मी की balidan mass कशा प्रकारे पाळला जातो ते, म्हणजे संपूर्ण श्री भिडे गुरुजी यांनीच लिहिलेलं आहे, तर ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. हिंदू द्वेष्ट औरंग्याची तोलडाड महाराष्ट्रावर आदळली आणि हिंदवी स्वराज्यासाठी प्रचंड प्रचंड झुंज देणाऱ्या हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना कैद झाली. पकडले गेल्या क्षणापासून अतिक्रूरपणे पाशवी छळ सहन करणाऱ्या धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा रोज एक एक अवयव संपूर्ण महिनाभर तोडत होते. रोज अंगाची साल सोडून काढत होते. शेवटी फाल्गुन अमावस्येच्या दिवशी पायापासून डोकापर्यंत देहाचे कुऱ्हाडीने तुकडे केले. म्हणजेच श्री संभाजी महाराज मृत्यूच्या दिशेने बलिदानाच्या मार्गावर संपूर्ण महिनाभर रोज रोज अति धीरोदात्तपणे चालत होते. म्हणून त्यांना फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपासून फाल्गुन अमावस्येपर्यंत रोजच सामाजिक व कौटुंबिक स्तरावर संपूर्ण महिनाभर प्रत्येक दिवशी श्रद्धांजली वाहून आपण हा balidan mass पाळला पाहिजे. तर हाच balidan mass कसा पाळावा हे आता पुढे बघूया. कौटुंबिक पातळीवर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या बलिदान मासाचे आचरण करताना धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची प्रतिमा आपल्या घरातील देवघरात लावावी या जिथं जागा मिळेल तिथं लावावी आणि त्या प्रतिमेसमोर आपल्या घरी उपलब्ध असलेले शस्त्र पूजेसाठी ठेवावे, म्हणजे जशी आपण तलवार वगैरे ठेवलेली आहे. आणि महिनाभर दर दिवशी कुटुंबातील सर्व स्त्री पुरुष सदस्यांनी सकाळी किंवा सायंकाळी ज्या वेळेस जमेल तेव्हा एकत्र येऊन उदबत्ती, हार, फुले वाहून प्रतिमेची पूजा करावी. संपूर्ण महिना धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर अखंड तेवता दिवा लावून ठेवावा, तो विझू देऊ नये. दर दिवशी घरात जे अन्न बनेल त्याचे नैवेद्य दाखवला जावा. त्या त्या कुटुंबातील प्रत्येकानेच धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी शेवटच्या दिवसात अन्न पाण्याचा त्याग केला होता हे लक्षात घेऊन संपूर्ण महिनाभर दिवसाकाठी एकदाच जेवावे. तसेच महिनाभर मिष्टान्न खाणे, चहा पिणे, पान तंबाखू खाणे, दूरदर्शन पाहणे, पायात पादत्राणे घालणे, गोडधोड खाणे इत्यादी सर्व गोष्टी किंवा यातील एखादी गोष्ट तरी सोडावी किमान. सर्वच हिंदू बंधू भगिनींनी हा महिना शोकाचा, दुःखाचा, सुतकाचा असल्यामुळे कोणत्याही आनंदाच्या उत्सवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करू नये. जाणीवपूर्वक पूर्णतः टाळावे. संपूर्ण महिनाभर हा कुटुंबात नवीन खरेदी करणे टाळावे. फाल्गुनी अमावस्या या दिवशी आपापल्या कुटुंबातील प्रत्येक स्त्री पुरुष लहान मुलांनी देखील धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांसाठी संपूर्ण कडकडीत राष्ट्रीय उपवास करून त्या दिवशी आपल्या गावातील निघणाऱ्या मुख पदयात्रेत सहभागी व्हावे. जसे आपल्या डोंबिवलीच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, तिकडनं ही पदयात्रा निघते. तर तुम्हाला पण कोणाला जमेल जेव्हा या म्हणजे फाल्गुनी अमावस्या असेल त्या दिवशी मी सांगेनच सर्वांना. तर ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी नक्की या आणि ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी नक्की हा balidan mass पाळा. तर balidan mass पाळताना ना पहिले आपला जो प्रेरणा मंत्र असतो तो बोलावा लागतो. म्हणजे सर्व जो पत्रक आहे मी दाखवेनच तुम्हाला, पत्रक आहे त्या पत्रकामधला पहिला प्रेरणा मंत्र बोलावा लागतो आणि त्याच्यानंतर ध्येय मंत्र. आणि जे संभाजी भिडे गुरुजींनी जे श्लोक लिहिलेत, प्रत्येक दिवसाचा वेगवेगळा श्लोक आहे, तर तो श्लोक पण बोलावा. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला प्रेरणा मंत्र बोलून दाखवतो. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे अवघ्यासी परते, देवदासी पावती फते, यतो त्रिसंशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हळकल्लोळ करावा, धर्म बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. मित्रांनो, हा होता प्रेरणा मंत्र आणि आता मी तुम्हाला ध्येय मंत्र बोलून दाखवतो, जो आहे छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सळगी देणे कैसी असे. सकल सुखाचा केला त्याग, म्हणून साधिजे ते योग, राजसाधनेची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. धर्मवीर balidan mass shlok क्रमांक 1. श्री संभाजी सूर्यहृदय. मृत्यूसही न डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटले जरी जीभशीर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा, म्हणून उरात धरुया शिवसिंह छावा. आजच्या या पहिल्या श्लोकाचा अर्थ, मृत्यू समोर असताना सुद्धा छत्रपती संभाजी महाराज जराही घाबरले नाहीत. औरंगजेबाच्या आदेशानुसार छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचे डोळे खोपणीने जाळले, तसेच त्यांची जीभही कापण्यात आली. हे सर्व अत्याचार त्यांनी फक्त आणि फक्त आपल्या देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी सहन केले. जर आपल्याला हा समाज चांगल्या मार्गावर आणण्यासाठी प्रत्येकाने आपल्या उजव्या डाव्या मेंदूत, रक्ताच्या प्रत्येक पेशीत, हृदयात शिवशंभू छत्रपती साठवणे गरजेचे आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. तर मित्रांनो, हा होता आजचा पहिला श्लोक. अशाप्रमाणे संपूर्ण 30 दिवस म्हणजे फाल्गुन प्रतिपदापासून ते फाल्गुन अमावस्या हा संपूर्ण balidan mass चालतो. तर मी प्रत्येकाला नम्र विनंती करतो की तुमच्या घरात पण कोणी करत असेल तर त्याला सपोर्ट करा आणि जे आजूबाजूचे असतील त्यांना पण सांगा की balidan mass नक्की पाळा, कारण की यांनी जेवढं सहन केलं ना ते फक्त आपल्यासाठी केलंय, आपल्या देव देश धर्माच्या रक्षणासाठी केलंय. तर हा balidan mass पाळणा, जसं आपण श्रावण मास पाळतो, श्रावण मास आपण घरातली प्रत्येक माणूस पाळतो, जसं श्रावण मास पाळतो तसा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा balidan mass हा प्रत्येकाने पाळलाच पाहिजे आणि तो प्रत्येकाचं कर्तव्य आहे, कारण की ते होते म्हणून आपण आहोत, त्यांनी सहन केलं म्हणून आपण आज हिंदू म्हणून आबाधित आहोत.
तर असा हा balidan mass प्रत्येकाने केलाच पाहिजे. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण बलिदान मासची माहिती. आणि ही माहिती देताना किंवा कोणते मंत्र बोलताना किंवा कोणते श्लोक बोलताना माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर त्याची मी माफी मागतो अगोदरच. माझा उद्देश फक्त एवढा आहेच की ही बलिदान मासची जी मोहीम आहे, जी संभाजी भिडे गुरुजी यांनी सुरू केले, ती मोहीम सर्वांपर्यंत पोहोचावी. आणि हा balidan mass जो आपण आपल्या इथं कोणीच पाळत नाही मोस्ट ऑफ तरी, कारण की बरेच लोक त्यांना माहितीच नाही बलिदान मासाबद्दल. त्यासाठी मी ही मुद्दामून व्हिडिओ बनवलेली आहे की balidan mass हा घरोघरी पोचावा आणि पुढच्या वर्षी व्हिडिओ बघून किंवा आम्ही जे सर्व कार्य करतो शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानमधले, त्या सर्वांच्या मार्फत अजून लोक जोडले गेले पाहिजे त्या बलिदान मासामध्ये. त्याच्यासाठी मी ही व्हिडिओ बनवतो आहे. सो ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि balidan mass नक्की पाळा.